kapra ghat मार्ग, डोंगरदऱ्या, झाडाझुडपांनी वेढलेला खडतर बंदी परिसर, दुर्लभ पशूंचं वास्तव्य, पावला पावलावर असणारी भीती, उंचच्या उंच झाडं, भले मोठे डोंगर, खडकातून वाहणारे नितळ झरे, एक वेगळं रूप घेऊन जगणारा निसर्ग आणि बरंच काही.
हे कुठलं गाव आहे?
कापरा आहे आणि लखमापूर आहे.
हा, लखमापूर आहे. मंडळी, आज आपण आहोत यवतमाळ दारव्हा घाट मार्गावरती. आजूबाजूनं सगळा जंगलमय परिसर आहे. प्राणी, पक्षी आणि हे सगळं निसर्गरम्य वातावरण मनामध्ये एक उत्साहवर्धक व आल्हाददायक वातावरण निर्माण करतंय. हे सगळे दृश्य आजच्या काळामध्ये कुठेतरी लुप्त होत आहेत. आज हे सगळा निसर्गाचा भाग, निसर्गाची किमया काळजात साठवणं गरजेचं आहे.
महाराष्ट्रातील यवतमाळवरून साधारणतः पंधरा किलोमीटर अंतरावर असणाऱ्या कापरा गावामध्ये जाताना लागणारा हा kapra ghat मार्ग. डोंगराच्या कुशीत वसलेलं निसर्ग सौंदर्य, डोंगराच्या पोटातून निघालेला नागमोडणी रस्ता, रस्त्याच्या चारही बाजूंनी विस्तीर्ण जंगल, आतमधील भयान शांतता मनाला कोडं पाडणारी आहे. आतमध्ये उन्हाचा लवलेशही नाही. हिंस्र पशूंचा वावर या परिसरात असल्याची शक्यता नाकारता येत नाही. तशी चिन्ह जाणवतात. बघूयात पुढे काही पाहायला मिळतंय का. खडकाला चिरत वाहणारं नितळ पाणी एक उल्हासवर्धक वातावरण निर्माण करतं. आजूबाजूला असणारी हिरवळ, कानावर पडणारे पक्ष्यांचे आवाज हे सर्व काळजात साठवणं एक वेगळीच अनुभूती आहे. या घाटमार्गात रस्त्याच्या कडेला अशी विविध देवदेवतांची अनेक छोटी छोटी मंदिरं आपल्याला पाहायला मिळतात. रस्त्याच्या कडेलाच एखाद्या झाडाच्या आडोशाला ही मंदिरं बांधलेली आहेत. हा सगळा जंगल परिसर असल्यामुळे इकडे माणसांची वर्दळ अतिशय कमी आहे.
जंगलामध्ये आत प्रवेश केल्यानंतर छोट्या छोट्या दगडातून वाहणारे पाण्याचे झरे लक्ष वेधून घेतात.
या घाटमार्गावर असे छोटे छोटे वाहणारे अनेक पाण्याचे झरे आपल्याला पाहायला मिळतील. अतिशय स्वच्छ व नितळ हे पाणी आहे.
या परिसरात हिरवळ व पाणी मुबलक प्रमाणात आहे. त्यामुळे आजूबाजूच्या परिसरातील लोक गुरंढोरं चारण्यासाठी इकडच्या बाजूने फिरकतात. इकडे बहुतांश आदिवासी परिसर आहे, त्यामुळे आजही बऱ्याच भागात सुखसुविधांचा अभाव आहे. लालपरी वगैरे गावापर्यंत पोहोचते, पण संख्या कमी आहे. जंगल शेतीमातीला सर्वस्व मानणारा हा भाग व इथली माणसं आहेत. देवभक्तीवर अतूट विश्वास हे इथलं विशेष. आजूबाजूला विस्तीर्ण जंगल परिसर असल्यामुळे पाऊस जोरदार होतो, पाण्याची कुठलीच कमतरता नाही. भ्रमंती करत करत आम्ही लखमापूर टेंभुर्णी धरणापर्यंत येऊन पोहोचलो.
दादा, कुठलं धरण आहे?
लखमापूर टेंभुर्णी.
लखमापूर टेंभुर्णी.
हो.
हा, किती एकराच्या परिसरात पसरलेलं धरण आहे साधारणतः?
तेवढं काय माहित नाही आपल्याला.
बरं, हे कुठलं गाव आहे?
एक कापरा आहे.
हा,
आणि लखमापूर आहे.
लखमापूर आहे.
हो.
बरं बरं, तुम्ही काय हे आता
आम्ही म्हशी चारतो बघ.
म्हशी वगैरे चारता?
पहिले लहानपासून.
बरं बरं.
यवतमाळवरून साधारणतः पंधरा किलोमीटरवर कापरा गावापर्यंत हा सगळा निसर्गरम्य परिसर पसरलेला आहे.
सध्या आपण आहोत यवतमाळवरून अवघ्या दहा ते पंधरा किलोमीटर अंतरावर असलेल्या कापरा या गावामध्ये. हा सगळा आदिवासी भाग आहे. आदिवासींनीच जी जंगलं आहेत ती आपली सुरक्षित ठेवलेली आहेत. नाहीतर आपण सगळीकडे पाहतोय की जंगलाची प्रचंड तोड आहे. इथं सगळं जंगल जसेच्या तसं आहे, झाडं झुडपं आहेत, त्यामुळे पाणी मुबलक प्रमाणात आपल्याला इथं पाहायला मिळतं. आजूबाजूचा सगळा परिसर हा पाण्याने अतिशय समृद्ध आहे.
हा घाटमार्ग म्हणजे मुक्या जनावरांचा स्वर्ग. त्यांच्या खाण्याची पिण्याची सर्व सोय या परिसरात आहे. त्यामुळे बाहेरील भागातील मेंढपाळ सुद्धा अशा वातावरणात आपल्या मेंढ्या घेऊन या घाटाच्या दिशेने वाटचाल करतात.
ही सगळी दृश्य काळजात साठवून ठेवावी अशीच आहे. पावसाळ्यात या भागातील नदी नाले असे दुथडी भरून वाहतात. निसर्गाचं अमूल्य वरदान या परिसराला लाभलेलं आहे. आज या देशात सगळीकडे नुसती जंगलतोड आहे. माणसांनी स्वतःसाठी निवारा शोधला, पण मुक्या प्राण्यांचं काय? हे जंगल मात्र त्या मुक्या प्राण्यांचा आसरा आहे. हा निसर्ग, ही झाडं झुडपं माणसाच्या जीवनाचा अविभाज्य भाग आहेत. पण माणूस मात्र स्वतःच्या स्वार्थापायी यांचं अस्तित्व नष्ट करतोय. आपल्या पूर्वजांनी हा अनमोल खजिना आपल्या पिढीपर्यंत पोचवला, पण आपण मात्र येणाऱ्या पिढीपर्यंत पोचवू शकणार का? हा चिंतनाचा विषय आहे. एक दिवस एक होतं झाड असा निबंध लिहिण्याची वेळ तर आमच्यावर येणार नाही ना? आजचा प्रवास मनाला आनंद देणारा होता. आज पाहिलेलं, अनुभवलेलं मनात साठवत आम्ही जड अंतकरणाने परतीचा प्रवास सुरू केला. आजपर्यंतचा हा माझा सर्वोत्तम अनुभव होता. हा निसर्ग, ही हिरवळ, निस्वार्थपणे वाहणारे नितळ पाण्याचे झरे, धबधबे, सर्व काही अविस्मरणीय.